तुम्ही कशासाठी आणि कुठून आले आणि कधीपासून हे उपोषणला इथे आझाद मैदानमध्ये आलेले?
सर, मी राजापूर रत्नागिरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन हजार सहापासून ज्यावेळेला राज ठाकरेंनी शिवसेना सोडली त्यापासून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर आहे. मी दोन हजार अकरा साली राजापूरमध्ये निवडणूकसुद्धा लढवली होती. मी शेवटपर्यंत राज ठाकरे ठाकरेंबरोबरच असणार आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता आहे. हा जो आंदोलन आहे हे आज आजचं नाही आहे, हे दोन हजार एकोणीस पासून मी चालू केलं आहे. किंवा काही लोकांनी अनलिगल बांधकाम केलेली आहेत, काही तर त्यांनी एक शेरा मारला की जे मूळ मालक आहेत पूरग्रस्त त्यांनाच त्या जागा द्याव्यात किंवा ते प्लॉट्स आहेत ते गव्हर्नमेंटला जमा करून टाकावेत. पण यानंतर काय झालं, तिथले स्थानिक कोण मोठे नेते होते त्यांच्या याच्यामध्ये बिल्डिंग्स आहेत किंवा बंगले आहेत आणि मूळ जे आहेत हे बघा, माझ्याकडे सर्व शासनाच्या यादी आहे आणि ही माहितीच्या अधिकारात मिळवलेली आहे. तर याप्रमाणे प्लॉट्स नाही आहेत आणि लक्ष्मी केशव मिश्रा यांनी आदेश केला, पण लक्ष्मी केशव मिश्रांची दुर्दैवाने काही तिथल्या पॉलिटिशियन लोकांनी आपल्या स्वार्थासाठी बदली करून टाकली. आणि राजापूर नगरपालिकेला मला एवढे अर्ज करावे लागले, माहितीच्या अधिकारासाठी पण मला किती अर्ज करावे लागले. त्यानंतर नाईलाजाने मला दिलं. जवळजवळ पंचवीस अर्ज झाल्यानंतर बांधकाम थांबलं आणि अजूनही त्यांना सहा नोटिसा देऊन झाल्या. त्याच्यावर माझी उपराज ढोले यांच्या संगनमताने हा दाखला दिण्यात आलेला आहे की त्यांना प्लॉट मिळालेला नाही आहे म्हणून. आणि हा बघा, हा तो खोटा दाखला. हा खोटा दाखला कसा आहे तर त्याच्यामध्ये दोनशे सव्वीस हा क्रमांकाचा प्लॉट गणेश प्रभाकर नार्वेकर यांना देण्यात आलेला आहे आणि त्याची प्रत मी इथे जोडली आहे. यादीमध्ये पण नाव आहे गणेश प्रभाकर नार्वेकर. हा बघा, हे बघा, दोनशे सव्वीस नंबर प्लॉट, दोनशे सव्वीस नंबर प्लॉट प्रभाकर शांताराम नार्वेकर हे भाडोत्री आहेत आणि हा त्यांना प्लॉट देण्यात आलेला आहे. म्हणजे हा महसूलचा पण मोठा घोळ आहे, पण महसूल तहसीलदार हे लोक ऐकत नाही आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर स्थलांतरित होता येत नाही. हे बघा, हे अनधिकृत बांधकाम आहे. हे बघा, हे जोर जबरदस्तीने बांधकाम केलंय, ते आता काम थांबवलंय, पण हे पाडत का नाहीत अनधिकृत.
तर तुम्हाला सर सरकारची सरकारकडे काय मागणी आहे आता तुमचं?
प्लस रहिवासी माझी सरकारकडे मागणी अशी आहे की आता ते बांधकाम पाडून टाका. जे सीओ आहेत ते पाण्याचं कनेक्शन तोडू शकतात एखाद्या शाळेचं, पण अनधिकृत बांधकाम तोडत का नाही आहे याचं मला उत्तर पाहिजे. उलट शाळेचं कनेक्शन कापतात. हेच मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर घालायचं आहे की तुमच्या डोळ्याआड काय काय चाललंय बघा. तुम्ही नगरविकास खात्याचे मंत्री आहात, तुमच्यावर आम्ही तुम्हाला मानतो, पण कधी सर हे तुम्हाला पर्यंत आम्हाला भेटू देत नाहीत. हे भ्रष्ट अधिकारी आणि हा भ्रष्टाचार हा तुमच्या नावावर थोपवता थोपवला जातोय. तुम्ही करत नाही, आम्ही म्हणत नाही तुम्ही करताय, पण तुमच्यापर्यंत भेट करून देत नाहीयेत. या सगळ्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि तुम्हाला एकच विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब यांचं लवकरात लवकर बदल्या करा, निलंबित करा. यांच्या सरकारला कोणीही मतं देणार नाहीत. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कार्यकर्ता बोलतोय. मला तुमच्यावर इच्छा आकांक्षा आहे, तुम्ही अतिशय चांगले माणूस आहात असं मी मानतो.